नमस्कार मंडळी, आज ना मंडळी मेथी पराठे बनवलेले आहेत. एक वेगळी पद्धत वापरून आपण मेथी पराठे बनवलेले आहेत. मस्तच झाले होते. खुसखुशीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत. हलका क्रिस्पीपणा आलेला होता या पराठ्यांना, मस्त झाले होते. पातळ सणसणीत असे पराठे लाटून मी इथं बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांच्या सुद्धा डब्यासाठी असे पराठे बनवून देऊ शकताय. अप्रतिम चवीचे होतात. 2-4 दिवसाच्या प्रवासाला कुठे गेलात तर असे पराठे बनवून घेऊन जाऊ शकताय. तर मस्त असे पराठे झालेले आहेत आपले. ऑफिसच्या डब्याला म्हणा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये वगैरे असे पराठे बनवू शकताय किंवा नाश्त्याला सुद्धा हे पराठे बनवू शकताय. अप्रतिम चवीचे पराठे झाले होते. तर आता न वेळ वाया घालवता मी रेसिपीला सुरुवात करत आहे. इथं मेथी तोडून घेतलेली आहे. थोडासा देठाचा भाग कोवळा असलेला घेतलेला आहे मी इथं. तर मेथी आता आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. पौष्टिक असतं काड्यांमध्ये म्हणून मी काड्यासुद्धा कोवळ्या असलेल्या याच्यामध्ये घेतलेला आहे. तर बघू शकताय बारीक अशी मेथी कापून घ्यायची आहे आपल्याला. अगोदर धुवून घ्या, नंतर नंतर धुतलं तरी चालेल. तर बघू शकताय मी इथं सगळीच मेथी कापून घेणार आहे. आता याला धुवून पाणी गळण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता याच ठिकाणी आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मसाला बनवून घेणार आहोत आपण. तर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. आल्याचा तुकडा टाकलेला आहे. तर आता इथं मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते याच्यामध्ये, म्हणजे बारीक वाटलंही जाईल आणि टेस्टही चांगली लागेल या मसाल्याची. तर इथं मी धने घालून घेतलेले आहेत. धन्याने खूप छान टेस्ट येते या पराठ्याची. तर आवर्जून सांगते धने घालायला, अख्खे धने घाला. तर 1.5 चमचा इतके मी धने घालून मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे वाटण. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यात एक 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालं की मग आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी अशी मस्त तडतडली की मग आपण आता अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे याच्यामध्येच. तर बघू शकताय मी अगोदरच अद्रक लसूणची पेस्ट फोडणीमध्येच टाकलेली आहे, नंतर वापर केलेला नाही. आणि कोथिंबीर घेतलेली होती बारीक कापून. अद्रक लसूण खाली चिपकू नये तेलामध्ये म्हणून मी कोथिंबीरचा वापर याच्यामध्येच केलेला आहे. तर मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, बघू शकताय. तर डाग पडेपर्यंत हलके आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय डाग पडलेले आहेत. आणि आता जे वाटण वाटून घेतलं होतं आपण धन्याचं आणि हिरवी मिरचीचं ते याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकताय आणि आता परत परतून घ्यायचं आहे. तेलाचा प्रमाण मी अजिबात इथं जास्त वापरलेला नाही. बघू शकताय तुम्ही कोरडं कोरडंच दिसत आहे आपलं फोडणीचं मिश्रण सगळं. तर 1 ते 1.5 मिनटं फ्राय झाल्याच्या नंतर हिरवी मिरचीची पेस्ट लगेच याच्यामध्ये मेथी टाकून घ्यायची आहे. आणि मेथी आता एक 2-4 मिनटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं वरनं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, तर टेस्ट छान येते त्याच्याने. आता अशा पद्धतीनं जर बनवला तर पराठा खूपच टेस्टी होईल. तर बघू शकताय मस्त असं मी वरनं मीठ सोडून घेतलेलं आहे. मीठ एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण भाजीला मीठ लागलं पाहिजे. तर बघू शकताय मस्त असं एक 2-4 मिनटं हे भाजी परतून घ्यायची आहे. आता एक वाफ काढून घ्यायची आहे. बारीक गॅस करून मी याला वाफ काढून घेत आहे. तर वरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक वाफ काढून द्यायची आहे याची. तर अप्रतिम लागते, थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं भाजीला आणि ते ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आहे. परत आपल्याला झाकण उघडून बघू शकताय हलकं पाणी सुटलेलं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जर दिसत नसेल तर कढईमध्ये दिसतं पाणी सुटलेलं हलकं. तर ते सुकेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. आता मेथी आपली थंड होईपर्यंत आपण इथे 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सपाट वाटी इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनचं पीठ गव्हाच्या पिठापेक्षा एक 3-4 चमचे कमी घेतलेलं आहे. तर असाच प्रमाण घ्या. अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बेसनचं पिठाची क्वांटिटी थोडीशी जास्तच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये चव छान लागते आणि खुसखुशीतपणा या पराठ्याला येतो किंवा क्रिस्पीपणा येतो, हलका क्रिस्पीपणा येतो. आता पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि तिखट आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. मेथीमध्ये पण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे म्हणून मी एकच चमचा लाल तिखट टाकलेला आहे. गरम मसाला टाकलेला आहे आणि माझ्याकडे धने पावडर अवेलेबल होतं म्हणून मी टाकलेलं आहे. तुम्ही आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकताय आता हे सगळे मिश्रण आपण मसाले याच्यामध्येच टाकून घेतलेले आहेत. वरनं 1-2 चमचे तेलाची धार सोडायची आहे. तेलाच्या धारेनं किंवा तेलाने खुसखुशीतपणा येतो पराठ्यांना आणि टेस्टीही होतात. मोठ्या चमच्याने 1-2 चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहेत या ठिकाणी. आणि आता आपल्याला हे मेथी याच्यामध्ये टाकून द्यायची आहे जे थंड झालेली आहे आणि हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. सगळंच मिश्रणात आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर जे आपण मिरची आणि धने वाटून घेतले होते ते कणाकणाला लागले पाहिजे पिठाच्या, तरच टेस्टपणा येतो या ह्याला. आणि तेलसुद्धा घातलेलं आहे याच्यामध्ये. तर सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही. बघू शकताय मस्त असं मी एकजीव करून घेतलेलं आहे सगळंच मिश्रण. एक ते 1.5 मिनटं याला लागू शकतं. आता सगळ्यात महत्त्वाची टिप्स, ज्या मसाला वाटला होता आपण भांड्यामध्ये त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी मी दही घालून घेत आहे. असं जर दही घातलं तर एका जाग्यातच पडतं आणि सगळीकडं असं लागू होणार नाही. तर बघू शकताय याच्यामध्ये मी दही मिक्स करत आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी दही खलवून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता अर्धी वाटी पाणी घातलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता हे थोडं थोडं टाकून याच्यामध्ये घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. सैलसर नाही तर घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि थोडंसं पिठाला असं मळून मळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. असं दही घातल्याच्या नंतर खुसखुशीतपणा पण येतो आणि टेस्ट खूप छान लागते या पराठ्याची. तर बघू शकताय मस्त असं पीठ आता मळून झालेलं आहे आपलं. आणि आता इथं थोडंसं तेल लावून मी बाजूला ठेवून दिलेलं आहे 5-10 मिनिटासाठी भिजण्यासाठी. तर मस्त असं पीठ भिजलेलं आहे बघू शकताय. लिंबा इतकाच मी गोळा घेत आहे. तर असे गोळे करून ठेवायचे म्हणजे लाटायला फटाफट येतं. तर अशाच पद्धतीने मी सगळेच गोळे बनवून घेणार आहे, म्हणजे फटाफट लाटून होतील आपले सगळेच पराठे. आणि पातळ सणसणीत आपल्याला लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे थेपल्याची टेस्ट येते या पराठ्याला. तर बघू शकताय मस्त असं मी गोळे बनवून घेत आहे. थोडंसं आवडीप्रमाणे तुम्ही गोळे मोठे किंवा छोटे करू शकताय. तर गोळे बनवून झालेले आहेत ते एक गोळा घ्यायचा, पिठात डीप करायचं कोरड्या आणि मग लाटून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे पराठा म्हणू शकताय. पातळ लाटायचं आहे. बघू शकताय तुम्ही कितपत मी पातळ केलेलं आहे याला. तर अप्रतिम चव लागते पातळ केल्याच्या नंतर, असं क्रिस्पीपणा येतो या पराठ्याला. म्हणून मी सांगते आवर्जून की पातळ पराठा लाटून घ्या. तर आता बघू शकता इथं मी तवा अगोदरच गरम करून घेतला होता आणि आता त्याच्यावर पराठा टाकून दिलेला आहे. आता एखादा अर्धा मिनटं खालची बाजू भाजेपर्यंत याला चमचा लावायचा नाही, परत पलटी मारून घ्यायचं आहे. पूर्ण पराठा भाजल्याच्या नंतर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप, तेल, बटर काही लावू शकता आवडीप्रमाणे. पूर्ण पराठा मी भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आपल्याला, गॅसची फ्लेम हाय करायची नाही, म्हणजे क्रिस्पीपणा येणार नाही त्या पराठ्याला हाय ठेवलं तर. तर आता पूर्ण पराठा भाजून झालेला आहे, म्हणून मग मी इथं तुपाचा वापर केलेला आहे. आवर्जून सांगते, मेथीच्या पराठ्याला तूप लावा, मस्त लागले होते पराठे, मस्तच चव आली होती या तुपाने पराठ्यांना. आवर्जून सांगते की परत एकदा तूपच लावा. तर बघू शकताय मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे आणि खालून वरून पराठा दोन्ही बाजूने मस्त असा भाजून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. क्रिस्पीपणा पण येतो आणि खुसखुशीतपणा पण येतो या पराठ्यांना. अप्रतिम चवीचे पराठे अशाच पद्धतीने मी लाटून आणि भाजून घेणार आहे बाकीचेही. तर गरम गरम असे पराठे खायची चवच वेगळी लागते. पोट तर भरतं पण मन भरत नाही. अशा पराठे मी इथं बनवून तयार केलेले आहेत. अजून एक पराठा दाखवत आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, एखादा अर्धा मिनटं थांबायचं आहे खालची बाजू भाजेपर्यंत. मग दोन्ही बाजूने खमंग असं भाजून घेतलं की पराठा, मग याला तूप लावून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत पराठा आपल्याला लाटून घ्यायचा किंवा भाजून घ्यायचा आहे, सॉरी. तर बघू शकताय मस्त असं पराठा आता भाजून झालेला आहे आपला दुसरासुद्धा. बाकीचेही पराठे मी अशाच पद्धतीने भाजून घेत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.